मित्रांनो नमस्कार. उच्च शिक्षित असणे आणि स्वतःचा व्यवसाय सुरू करणे ही प्रवासाची सुरुवात खूपच प्रेरणादायी ठरू शकते. अशा व्यक्तीची कहाणी ही मेहनत, जिद्द, चिकाटी आणि नवकल्पना याचा उत्तम संगम असते. बऱ्याच वेळा उच्च शिक्षण घेतल्यानंतर लोकांना उत्तम नोकरी मिळण्याची इच्छा असते. मात्र काही जण ठरवतात की ते स्वतःचा व्यवसाय सुरू करून काहीतरी नवीन करणार. अशा लोकांमध्ये उद्योजकीय दृष्टिकोन असतो. असेच एक तरुण आहेत Armori शहरातील कुणबी समाजातील श्री गोलू बंडू भोयर. हे उच्च शिक्षण घेतल्यानंतर त्यांनी कोणतीही नोकरी न करता आपला स्वतःचा व्यवसाय सुरू केला. त्याने सहा वर्षाआधी Dalmil सुरू केली आणि तो स्वतःचा कुटुंब चांगल्या प्रकारे चालवतो. सकाळी सात ते अ, संध्याकाळी सातपर्यंत तो Dalmil चालवतो आणि त्यानंतर साडेसात वाजतापासून तो शिकवणी वर्ग घेतो. मित्रांनो, स्वतःचा व्यवसाय सुरू करताना धैर्य, जिद्द आणि धोरणात्मक विचारसरणी महत्त्वाची असते. उच्च शिक्षणासह उद्योजकता ही समाजात सकारात्मक बदल घडू शकते. मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.